ग्रामपंचायत पेठ इथं आरोग्य जनजागृतीसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेच्या वतीनं भावना सुरेन कॅम्बेल यांनी नागरिकांशी संवाद साधत एच आय व्ही तपासणीचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमादरम्यान त्यांनी सांगितले की एच आय व्ही तपासणी करणं अत्यंत सोपं, मोफत, गोपनीय आणि तात्काळ उपलब्ध आहे. तपासणी वेळेत झाल्यास रुग्णाला आवश्यक उपचार सहज मिळतात आणि आरोग्य टिकविण्यास मदत होते. भावना कॅम्बेल यांनी पुढे स्पष्ट केलंय की एच आय व्हीची तपासणी केवळ स्वतःसाठी नाही, तर आपल्या जोडीदार आणि कुटुंबियांसाठी देखील सुरक्षेची हमी देते. यामुळे जीवनशैली अधिक सुरक्षित ठेवणं शक्य होतं आणि नागरिकांना उद्देशून आवाहन केले, आजच एच आय व्ही तपासणी करा, कारण ही तपासणी तुमचं आणि तुमच्या कुटुंबांचं भविष्य सुरक्षित करते. उपक्रमाची ठळक वैशिष्ट्य. या सामाजिक उपक्रमामध्ये काही विशेष बाबी अधोरेखित झाल्या. तपासणीसाठी कुठलाही भेदभाव केला जात नाही. नागरिकांची पूर्ण गुप्तता राखली जाते. तपासणी पूर्णपणे मोफत आहे आणि तपासणी अहवाल त्वरित मिळतो, ज्यामुळे वेळेत उपचार सुरू होऊ शकतात. तपासणी का महत्त्वाची? भावना कॅम्बेल यांनी सांगितलंय की एच आय व्ही तपासणी वेळेत केली तर जीवन वाचवण्यासाठी आवश्यक औषधं आणि उपचार सहज उपलब्ध होतात. आजच्या काळात औषधोपचारामुळे रुग्ण नि दीर्घकाळ निरोगी राहू शकतो, परंतु यासाठी वेळेत निदान होणं आवश्यक आहे. त्यांनी पुढे म्हटलंय की एच आय व्ही तपासणी केल्यानं आपण समाजातील इतरांनाही सुरक्षित ठेवतो. हा उपक्रम केवळ आरोग्याशी संबंधित नाही, तर सामाजिक जबाबदारीशी निगडीत आहे. एड्स हेल्पलाईनचा वापर. कार्यक्रमादरम्यान एड्स हेल्पलाईन एक हजार सत्त्याण्णव या टोल फ्री क्रमांकाबाबतही नागरिकांना माहिती देण्यात आली. या क्रम क्रमांकावरून एच आय व्ही एड्स तपासणी केंद्र आणि औषधोपचार संबंधित तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळू शकते. ग्रामपंचायत पेठ इथं हा उपक्रम राबवण्यात आल्यानंतर नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे. विशेषतः ग्रामीण भागात एच आय व्ही बाबत असलेला गैरसमज आणि भीती दूर करण्यासाठी या मोहिमेचं महत्त्व अधिक आहे. भावना कॅम्बेल यांनी सांगितलंय की एच आय व्ही तपासणी करणं ही आपली जबाबदारी आहे. आपण स्वतः सुरक्षित राहिलो तर आपल्या कुटुंबाला आणि समाजालाही सुरक्षित ठेवू शकतो. शेवटी भावना कॅम्बेल यांनी नागरिकांना आवाहन केलंय, आपण सर्वांनी पुढे येऊन एच आय व्ही तपासणी करून घ्यावी आणि समाजाला सुरक्षिततेचा संदेश द्यावा. हा केवळ आरोग्याचा प्रश्न नाही, तर भविष्यासाठीची खात्री आहे. या उपक्रमामुळे ग्रामपंचायत स्तरावर आरोग्य जनजागृतीचं नवं पर्व सुरू झालंय. ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्तीनं या मोहिमेत सहभागी होऊन सुरक्षित समाज, आरोग्यदायी समाज निर्माण करण्यासाठी योगदान द्यावे, असं आवाहन करण्यात आलं आहे.
गावागावापर्यंत आपण हे नॅको एच I व्हीबद्दल जी माहिती नागरिकांना देत आहे, तर आपला प्रोटोकॉल कसा आहे, जनतेपर्यंत आपण कसं पोहोचवणार या गोष्टी?
आम्ही ग्रामपंचायत लेवलवर जातोय आणि ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायतांची सरपंच आणि सदस्य यांच्या संगती आम्ही मुलाखत करतो. त्या मुलाखतीदरम्यान त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो की गाव पातळीवर देखील अवेअरनेस झालं पाहिजे. एच I V AIDS विषयीची भ्रामकता, कलंक, भेदभाव याविषयी जागरूकता लेकरांमध्ये, नागरिकांमध्ये निर्माण करण्याचं काम आम्ही यावेळेस करतो आहोत. महाराष्ट्र राज्य एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन मुंबई यांच्या through intensified I C campaign म्हणजे ग्राम संवेदीकरण कार्यक्रम आम्ही चालवत आहोत. या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही ग्रामपंचायत स्तरावर जाऊन ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांना आम्ही माहिती देतो. I C T सीचं काम कसं चालतं, I C T सीमध्ये एच I V संदर्भात टेस्टिंग कशी होते आणि औषधोपचार कसा दिला जातो या संदर्भात माहिती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहोत.
आपण हे काम जिल्ह्यामध्ये चालू का पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. हे महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेअंतर्गत हा I C campaign आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर आपण हा प्रोटोकॉल सुरू ठेवला आहे.
एच I व्हीग्रस्त रुग्णांना काय संदेश देणार आपण?
एच I व्हीग्रस्त रुग्णांना हाच एक माहितीचा अधिकार, माहितीचा हात आम्ही देतोय, मदतीचा हात देतोय. शासना थ्रू अनेक योजनांचा समावेश या ठिकाणी आहे एच I V ग्रस्तांसाठीचा. विविध योजना, शासकीय योजना यांच्यासाठी आहेत. जर का अनाथ लेकरं असतील तर बालसंगोपन योजना, त्यासोबतच संजय गांधी निराधार योजना आणि प्रवास भाडा भाड्यांमध्ये सवलताची सवलतीची सोय या संदर्भातली सगळ्या ज्या शासनाच्या सोयी सुविधा आहेत यांची माहिती आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवतो.
आज आपण ग्रामपंचायत पेठ येथे भेट दिली आहे. आज प्र आज आपला प्रमुख प्रोटोकॉल काय?
आज ग्रामपंचायत पेठमध्ये आमचं येण्यामागचा एकच उद्देश आहे. याच्या आधी मातृभूमी फाउंडेशन बुलढाणा यांच्या थ्रू हा गाव आम्ही दत्तक घेतलेला होता आणि पण मातृभूमीचा प्रोजेक्ट बंद झाल्या कारणाने अशी लोकांमध्ये भ्रामकता निर्माण होईल की कदाचित हा एच I V testing आणि एच I V awareness होत नाही आहे. तर आम्ही आज इथे येऊन हेच सांगू इच्छितो की ग्रामपंचायत स्तरावर की नागरिकांमध्ये अजूनही तुम्ही घाबरून न जाता जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी प्रा प्रारंभिक असणारी एच I V तपासणी आणि त्यासोबतच कन्फर्मेटिव्ह टेस्टसाठी I C T C केंद्र ग्रामीण रुग्णालय चिखली हे सुरू आहे. तुम्ही कुठलीही शंका असेल तर येऊन ग्रामीण रुग्णालय चिखलीमध्ये येऊन तुम्ही संपर्क करू शकता किंवा तुमच्या उपकेंद्रामध्ये येऊन तुम्ही तपासणी करू शकता किंवा संबंधित माहिती त्या लोकांकडून घेऊ शकता.
बरोबर. तो जे पहिलं टाकलं होतं तेच टाकलं बरं आपण दोन
धन्यवाद.
Thank you.
दोन हजार टाकले तेव्हा.